श्री स्वामी समर्थ मित्रांनो, संभाजीराजे यांच्या अंगावरच्या त्वचेची साल सोलून काढत असताना औरंगजेबाच्या एका व्यक्तीने महाराजांच्या गळ्यातील भवानी माळेला हात घातला. तेव्हा त्यानंतर असे घडले की तुमच्या डोळ्यातील अश्रुधारा थांबणार नाहीत. नववा दिवस उगवला होता. महाराज आणि कवी कलश यांचे मात्र हेच चालले होते की औरंगजेबाच्या व्यक्तींनी दिल्या जाणाऱ्या वेदनांसाठी आपल्या शरीराला तयार करणे आणि आपल्या तोंडातून एकही हू किंवा चू असा आवाजसुद्धा न काढणं. एवढे हाल पुरेसे वाटले नाहीत म्हणूनच ताबेदार इथलास नावाचा राक्षस त्यांच्या देहाला अमानवी यातना देत होता. इथलासने जल्लादी पथक कैद्यासमोर घेतले. कैदी म्हणजेच आपले कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजे. दोन्ही कैद्यांच्या अंगावरचे विदूषकी कुर्तेही त्या पथकाने टराटर ओरबाडून काढले. उरले फक्त कुलाह आणि साखळदंडाखाली अडकून पडल्याने न ओरबाडता आलेले फक्त काही चुकार कपड्यांचे तुकडे. देखते क्या हो, फेक दो नमकीन पाणी इन कुत्तों पर, छाल उखाडकर इनकी. बावचळलेला हबशी जल्लादावर इथलाच ओरडला. पथकातले सापते घेतले. जल्लाद पुढे झाले. त्यांनी नारळाची खोबरे किसावे तसे धारदार सापते त्यांनी कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांना जागोजागी साल सोलायला सुरुवात केली. जल्लादच आता पुरे हैराण झाले होते. कवी कलश आणि महाराज यांच्यापैकी एकही कैदी अंग सोलवटून निघत असताना सुद्धा हू की चू करीत नव्हते. जल्लादांनी आजवर कैक माजोर कैद्याची साल अशी सोलवटून काढली होती. त्यांचा तडफडाट आणि किंचाळ्या ऐकताना तर ते नेहमी जोश संचारत होते आणि मोठ्या मोठ्याने हसू यायचे. आज काय ताजूब बघत होते ते, त्यांचेच हात थरथरू लागले होते. सापते वरखडताना राजे आणि कवी कलशांचे देह आता मानवे तर दिसेनातच. ते झाले होते ते फक्त जयंतीच्या दिवशी अंगभर सेंदूर फासलेल्या हनुमंताच्या मूर्तीसारखे. सापतेदारही मागे हटले. तख्तासारखी तांब्याची भगुली म्हणजेच पातेले घेतलेले हबशी पुढे झाले. त्या पातेल्यात भरले होते मीठ, पाणी आणि तवल्या. धावेवर सुताराने चारी बाजूंनी पाणी शिंपडावे तसे मीठ पाणी त्यांच्या अंगावर शिंपडत होते. असं त्या हबशांनी हातातील भांड्यातील मीठ आणि पाणी राजे आणि कलेशांच्या सोलवटलेल्या देहावर शिंपडाव करायला सुरुवात केली. सुताराच्या पाण्याची चरचर भोवती एक वेळ ऐकायला येते हो, पण या मीठ पाण्याची चरचर तशी कोणालाच ऐकू येत नव्हती. उभ्या अंगाला शेकडो सुया बोकसल्यासारखे वाटत होते.
ते फक्त राजे आणि कवी कलश यांना देहाचे आगडोंबी कुंडे झाले होते. त्यांच्या गच्च मिटून होणाऱ्या वेदना मिटवाव्यात तर महाराजांना डोळेही नव्हते. तरीही लाटाच लाटांवर डुचमळत्या तळ्याकडे बघत शांतपणे आपली पिसे साफ करत खंड्या पक्षी काटच्या फांदीवर बसावा तसे ते देहांच्या वेतनांकडे पूर्ण अलिप्त मनाने बघत त्यांच्या काठावर शांत बसले होते. बघ्यांचा कालवाही खरोखरच शैतान वाटावेत असे कैदी राजे आणि कवी कलश या समोर बघून थरकल्याने आता चिडीचाप झाला होता. ती सजा बघायला प्रत्यक्ष औरंगजेबच असता तर नक्कीच सगळ्या तळावरच्या सदरांच्या खिलती खेचून आणायचा हुकूम त्याने दिला असता. कफनीत इमामने कैद्यांच्या अंगावर पांघरायचा हुकूमही दिला असता. कधी कधीच नव्हती एवढी हालहाल करणारी सजा त्याने हयातीत कोणालाही फरमावली. लपेटलेल्या काळजांचे बघे आता एक एक करत काढत्या पायांनी आपापल्या राहुट्यांकडे परतू लागले. सापते आणि मीठ पाण्याची तस्ती भांडी तेथेच फेकून जल्लादी पथक ही निघून गेले. इखलास तेवढाच उरला होता. त्याच्यावर सोपवलेली सजेची जोखीम त्याच्यापुरते आता बाकी होती. राजे आणि कवी कलश पुरते गतप्राण होताच दोघा ताकदींच्या जल्लादांना निवडून एकाच फटक्यात दोघां कैद्यांची म्हणजे राजे आणि कवी कलश यांची मस्तके धडावेगळी करणे आणि भाल्याच्या टोकावर ती खोचती ठेवून वाजत गाजत उभ्या तळावर त्यांची धिंड काढणे, सर्वांना दाखवून त्यांची खिल्ली उडवणे, धिंड काढणे. शेवटी धडे एकीकडे साखळदंडात पडलेली ती मुंडकी तळाबाहेर कुठेतरी कोल्हा कुत्र्यांनी खावेत म्हणून भाल्यासह फेकून देणे. पण या इथलासच्या आखरी जखमेलाही अद्याप अवकाश होता. सजा दिल्याच्या तणावाने इथलास एवढा थकला होता, क्षणभर त्यालाच वाटले की आपणही जखडलो गेलो. न दिसणाऱ्या एका खांबाला तो दोघांकडेही तसाच बघत राहिला. आता फक्त त्याच्या खिदमतीचे 5-6 हशमत होते, बाकी त्याच्याभोवती काय वाटले त्यांचे त्यालाच ठाऊक. संथ पावले टाकीत तो राजांच्या समोर आला. भयान दिसणारा मरहट्ट्याच्या बागी सुभेदाराला त्याने पायापासून लाकडी टोपीपर्यंत निरखून पाहिले. इखलासची इतर वेळी क्रूर वाटणारी मगरूर नजर आता विचित्र दिसू लागली.
त्याची नजर राजांच्या देहभर फिरत छातीवरच्या भवानी माळेवर मात्र जखडबंद या झाली, परंतु राजांनाच ऐकू येईल एवढे हलके तो पुटपुटला, दे दो हमें ये सुभेदार. त्याने या रक्त, मीठ, पाणी, घाम यांनी नाहून निघालेल्या चिपचिपीत भवानी माळेला हात घातला. राजे मरणावरच्या पडलेली कुडी सगळे बळ एकवटून आता तडफडती मान हलवू लागले. ती हलविताना नकार दर्शवणारी गर्दन एकसारखी झटकू लागले. खांब हिंदकळू लागले. जसा इखलास पुढे गेला तसाच तो हाताची भवानी माळ सोडून झटक्यात मागे झाला. काय पाहिजे होते त्याला? भवानीची माळ? त्याला ती एवढ्या पहाडी सुरम्याची एकतरी यादगीर म्हणून पाहिजे होती. यादगीर म्हणून जपणार होता तो इखलास. त्यासाठीच देहभर निरखून राजांची फक्त घेता येण्याजोगी माळच शिल्लक होती. नको घेऊ नको ती, हा संकेत त्याला कळला होता. आपल्या खिदमती पथकांच्या हशमांवर तो कसा तरी ओरडला, सब चले गए. नजारा देखने वालों ने नाम का लोंढे, यहाँ तुम क्यों रुके हो, निकल जाओ यहाँ से. आणि स्वतः इखलास आपल्या घोड्यावर झेप घेऊन निघून गेला. आता वर निळेभोर आभाळ, पायाखाली वडू बुद्रुकची कितीतरी पुराणी मावळती माती आणि न दिसणाऱ्या पण जवळच खांद्याला खांदा मिळवून संथ वाहणाऱ्या इंद्रायणी आणि भीमा त्यांच्या काठावर जगाला एकले वाटावेत असे मराठी दौलतीचे छत्रपती संभाजीराजे आणि छंद गावत्य कवी कलेश राहिले होते. आता राजांचा स्वतःच स्वतःच्या मनाशी चाललेला वादही थांबला होता. सुरू झाला होता तो फक्त जीवाचा शिवाशी चाललेला अखेरचा शांत संथ प्रवास. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय भवानी, जय शिवराय, जय संभाजी नक्की लिहा. धन्यवाद. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे.